परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, प्रमोशनचे व्हिडिओ आले की चुपचाप बघायचं, लाईक करायचं, कमेंट करायची चांगली वाली आणि गप बसायचं. काय चाललंय तुमचं? आयफोन दे पाठवून, आयफोन दे पाठवून, आयफोन दे पाठवून. हा, काय झाडाला लागलेत का इकडे आयफोन? हा व्हिडिओ युएई मधल्या लोकांसाठी आहे. दुबई, अजमान, उमलक्वेन, शारजा, अलेन, सौदी, ओमान, आजूबाजूचे जे कोणी गल्फ कंट्रीतले असतील त्यांच्यासाठी. जे लोक दुबईत येतात त्यांना चांगल्या ठिकाणी मोबाईल घ्यायचा. मराठी माणसाचं दुकान आहे, ते प्रमोट करते मी. आणि तुमचं काय मध्येच? हा, तिकीट दे पाठवून, तिकीट दे पाठवून, चारण्याची कोंबडी, बाराण्याचा मसाला. तुम्हाला विचारले विचारले तुम्हाला येऊन घ्या म्हणून? आम्हाला नको आयफोन, आमच्याकडे आहे अँड्रॉइड. तुम्ही अँड्रॉइड वापरा, नाही तर छैया छैया वापरा, नाही तर मला हिवडा में नाचे मोर वापरा. मला काय करायचंय? तुम्हाला आहे का? सांगितलं ना मी तुम्हाला. आता मी राहते दुबई, तर तिकडचंच प्रमोशन करणार. तुमचं काय मध्ये टुणगं लावलंय? सोन्याचा मोबाईल घेतला तर सोन्या रडेल, हं? सोन्या रडेल, गोट्या रडेल, नाही तर पप्या रडेल. तुम्हाला काय करायचंय? काय करायचंय तुम्हाला? चुपचाप आपला आलाय व्हिडिओ बघायचं, शांत बसायचं. हा, कमेंट पण मी लिमिटेड केलंय, तर जे माझे चांगली लोक आहेत तेच फॉलो करणार. तर मेल्यांनी आता मला ओरडण्यासाठी फॉलो केलंय. हा, मला ओरडणार तुम्ही? मला ओरडणार? हा? हे कशाला, ते कशाला, कशाला विकते? आणि काही लोकांना तर इंटरेस्ट वेगळ्याच गोष्टीत. काय मग हम्म, प्रमोशनचे किती मिळाले? सोन्याचा मोबाईल घेतलाय मी. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? जळता तुम्ही माझ्यावर? नाही ना? गप बसायचं आणि चुपचाप व्हिडिओ बघायचे. आणि ना जरा शाण्या लोकांसारखं वागायला शिका. ज्योतीचे फॉलोवर आहात तुम्ही, समजलं ना? लहानपणी काय भिंत चाटलेली का? हा, जे नाही बोलणार ना तेच करायचं. पटाकत नुसतं वागतंय. सांगितलं गुड बॉय सारखं वागा, गुड गर्ल सारखं वागा, कमेंटमध्ये चांगलं लिहा. हा, पण नाही, निंदाच करायच्या. नखरा लावलाय बघा ना खरंच.